जन्माच्या वेळी ग्रहांची स्थिती, ग्रहांची चाल याचाही व्यक्तीवर परिणाम होतो. उदाहरण सांगायचं झालं तर शनी जर पत्रिकेमध्ये चांगल्या भावामध्ये असेल तर व्यक्तीला संयम देतो, योग्य त्या ठिकाणी परिश्रम करून घेतो आणि त्याचं निश्चित यशही देतो, यश, प्रसिद्धी, कीर्ती देतो.
हं.
आणि जर शनी चुकून चुकीच्या भावात असेल किंवा शत्रू राशीमध्ये असेल, नीच राशीमध्ये असेल तर त्याचे वाईट परिणाम हे भोगावे लागतात.
हं. चुकीच्या भावात.
म्हणजे अडचणी, अडथळे आयुष्यभर येत राहतात. अशा पद्धतीने ग्रह काम करत असतात. समजा पत्रिकेमध्ये राहू राहू पहिल्या भाव लग्नस्थानामध्ये असेल तर तो व्यक्ती हा नेहमी सेल्फिश असतो. राहू कसं आपल्याला तर माहिती आहे, समुद्रमंथनाच्या वेळी राहूने अगदी चतुरपणे ते अमृत पिलं होतं देवांच्या लाईनमध्ये बसून.
हं, हं. बरोबर.
तसा हा राहू खूप हुशार असतो. म्हणजे राहू ज्यांचा राहू हा केंद्रामध्ये पहिल्या भावात लग्नस्थानात असतो ती लोकं अशी खूप हुशार असतात, सेल्फिश असतात, स्वतःपुरती विचार करणारी असतात.
हं.
असा असा ग्रहांचा प्रभाव हा व्यक्तीवर होत असतो.
ओके.